यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. अशा सुप्रसिद्ध कीर्तनकार, कथाकार आणि हरिभक्त परायण साध्वी सरस्वती वैष्णवी दिदी यांचे या ठिकाणी आगमन आहे. त्यांचे आदरपूर्वक स्वागत करतो. आणि खरं तर कथाकार हरिभक्ती परायण सरस्वती वैष्णवी दिदी.
जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. माईबाप, सूर्य चंद्राच्या साक्षीनं, ब्राह्मणाच्या साक्षीनं आणि आपल्या सर्वांच्या साक्षीनं चिरंजीवी सौभाग्य काक्षिणी अक्षदा आणि चिरंजीव शुभम, खरं तर आमचे आदरणीय बंधू हरिभक्त परायण श्री बाळासाहेबजी धोंडीबा रामाणे आणि श्री सुभाष नाथाबा लव्हे या दोन्हीही परिवाराचा समन्वय आज आपल्या सर्वांच्या साक्षीमध्ये या ठिकाणी होतोय. खरं तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकराच्या पदस्पर्शानं पावन झालेली वाफगावची ही पुण्यभूमी आणि वाफगावच्या पुण्यभूमीमध्ये माऊलींच्या पंचक्रोशीत असणारा हा वारकरी संप्रदायाचा रामाणे घराणा. खरं तर आमचा भाऊ सदैव सुखदुःखात आमच्या पाठीशी उभा राहतो आणि लाडाने आम्ही त्यांना काळा पांडुरंग असं नाव सुद्धा दिलंय. आपला उद्योग व्यवसाय सांभाळता सांभाळता मी त्यांना परवा दिवशी म्हणले की दादा आता तुम्ही वर वधूपिता होत आहे आता. ते मला म्हणले, दीदी अजून किती दिवस चिडवणार आहेत? म्हणलं आता हे शेवटच्या श्वासापर्यंतचं नातं आहे, आता हे नातं थांबणार नाही. आणि खरी गोष्ट आहे, आपला गृहस्थ जीवन सांभाळता सांभाळता वारकरी संप्रदायाची एवढी निष्ठेनं सेवा करणारा माणूस आणि तोही एवढ्या साध्या परिवारातला मी कधी पाहिला नाही. पण तरी सुद्धा आमची माळियाची जात शेत लावू बागाईत श्री संत शिरोमणी सावता महाराजांचे विचार आपल्या हृदयाला धारण करणारा हा खरोखर सद्विचारानं चालणारा मनुष्य, खरं तर त्यांच्या पोटी आलेलं हे कन्यारत्न. लहानपणापासून जिच्यासोबत हसता खेळता त्याच्यासमोर मोठी होणारी ही कन्या वारकरी संप्रदायाचा वसा आणि वारसा घेणारी आहे. खरं तर आदरणीय चिरंजीव शुभम हे भाग्यवान आहेत जावई पाहुणे की त्यांच्या प्रारब्धामध्ये अक्षदा आली, कारण वारकरी संप्रदायाचा विचार घेणाऱ्या मुली आताच्या काळामध्ये मिळत नाही. आणि जवळपास आळंदीच्या पंचक्रोशीत एकही महाराज असा नाही की जो रामाने या दोन्हीही उभयतांना आयु, आरोग्य, ऐश्वर, सुख, संपत्ती, संतती, ब्रह्मचर्य आश्रमातून ही मंडळी आपल्या गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश करत आहे.
संपर्कामध्ये नाही आहे. असा सद्विचारांचा हा परिवार म्हणून आपल्या सर्वांच्या साक्षीनं ब्रह्मचर्य आश्रमातून मंडळी आपल्या गृहस्थाश्रमामध्ये ही माऊलींच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. हरिओम.
धन्यवाद दीदी. खरं तर तुम्ही विठ्ठलाचा नामोल्लेख केला, पण रुक्मिणी रुसली नाही पाहिजे म्हणून रुक्मिणी देखील वर्मा या ठिकाणी आहे. उभयतांचं मनापासून स्वागत.